तो हे गाईज, गुड मॉर्निंग आणि welcome back to my new video. आणि आता मी चाललो आहे ते फोंड्याला आणि माझ्याबरोबर येत आहे ती माझी आजी. So let's go. तो गाईज, आता मी आलेलो पुरोहित स्वीट मार्टमध्ये आणि आता म्हैसूर पाक घेतलेला आहे बघा. आणि हे फोंडा बस स्टँड आहे समोर दिसतंय ते. आणि आता आम्ही इकडे थांबलो आहे. तो गाईज, आता आलोय मी इथं HSR बास्केटमध्ये थोडं सामान नेण्यासाठी. सो आज जाऊया. तर आता आमचं सामान घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे ते बिल करायला. So let's go. Guys, आता सामान घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही परत चाललो आहे बघा गाडीकडे. आणि so let's go. तो गाईज, आता आम्ही चाललो आहे म्हार्दोळाला महालक्ष्मी मंदिरामध्ये. आणि हा तुम्ही इकडं बघू शकता, हा रोड लहान आहे थोडासा. आम्ही दुसऱ्या बाजूने आलेलो आहे, हे जरा शॉर्टकट पडते. आता आम्ही जात आहे. तो गाईज, बघा, तो समोर दिसतोय तो हायवे आहे आणि आम्ही इकडून शॉर्टकट आलेलो आणि आता मी आता जातोय ते लेफ्ट साईडला. तो गाईज, आता बघा, आम्ही आता इकडं पोचलेलो आहे आणि हे बघा, इकडं आम्ही गाडी पार्क केलेली आहे आणि तुम्हाला इकडं पार्किंग पण मिळेल. बघा, खूप जागा आहे इकडं. हे देवळाचंच पार्किंग आहे बघा. आणि आता आम्ही जात आहे देवळामध्ये. सो जाऊया. हे बघा, हे आहे म्हाळसा मंदिर म्हार्दोळ. हे बघा, इकडं सगळं ग्रास घातलेला आहे, बघू शकता. आणि आता आम्ही जात आहे आतमध्ये. हे बघा. आणि हे बघा, हे आहे समोरचा व्ह्यू असा दिसतो बघा. आणि हे दिसतंय ते तुम्हाला हे दिवे लावतात इकडं आणि रात्रीच्या वेळी खूप छान दिसतंय. आणि हे बघा, हे इकडं मारलेलं आहे माहिती. आणि हे बघा, बाहेरचा आवार आहे हा.
तर आता आम्ही आतमध्ये पोचलेलो आहे आणि आता वाजलेले आहे 12:30 आणि इकडे आरती सुरू झालेली आहे. तुम्ही इकडे बघू शकता, विष्णूची मूर्ती आहे ती. बघा किती छान प्रकारे आहे ती. तो गाईज, हे गोव्यातील हे फेमस टेम्पल आहे आणि तुम्ही कधी गोव्यामध्ये आलात तर इकडं जरूर या, एकदम छान आहे बघा. आणि इकडं दर रविवारी पालखी पण असते संध्याकाळच्या वेळेला. तो गाईज, बघा इकडची आता जत्रा पण आहे 28 तारीख ते 8 तारीखपर्यंत. सो तुम्ही इकडं येऊ शकता. तो गाईज, आता आम्ही आलो आहे ते महाप्रसाद घ्यायला. हे बघा, इकडं रांगेत राहायचं पडते पहिली आणि ह्याच्या बाजूला हॉल आहे. तर हे बघा, आता आम्ही आतमध्ये पोचलेलो आहे आणि इकडं आता हे बघा जेवण वाढत आहे. तो काय आता आम्ही म्हार्दोळून पोचलेलो आहे फोंड्याला आणि आता आम्ही इकडे थांबलो आहे आणि आता थोड्या वेळानं चहा घेणार आहे. सो तर आता मी आलोय चहा घ्यायला बघा आणि आता मी पितोय चहा. तो काय आता चहा पिऊन हे बघा, हे फोंड्यातलं राजीव कला मंदिर आहे. इकडं नाटकं बी वगैरे सगळं होतात इकडं. आणि आता आम्ही चाललोय ते डायरेक्टली घरी. So let's go.
तो गाईज, हे बघा, आता आम्ही पोचत आलेलो आहे घराकडे आणि इकडे जाताना तुम्हाला दिसेल किती छान प्रकारे इकडं वाड्या आहे ते आणि इकडं केळीची झाडं पण लावलेली आहे बघा. तो गाईज, हे बघा, आता आम्ही पोचलेलो आहे घरी आणि आता वाजलेले आहे बरोबर 4:30. तो गाईज, आता मी घरी पोचलेलो आहे आणि आता आंघोळ करून फ्रेश झालेला आहे आणि आता मी पितोय आडसराचं पाणी. हे बघा, याच्यामध्ये घालत आहे आणि इकडं खोबरा पण फोडलेला आहे, हे बघा. आणि आता मी खाऊन घेतो. सो गाईज, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.